पायांच्या आधारे तुका म्हणे तुमच्या पायांच्या आधारे उतरे न खरे भवनदी. नवविधा काय बोलिले जे भक्ती, द्यावे माझे हाती संत जने. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथं वरद पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगाचा रूप
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा
करुणाकर दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
तुमची दासींचा दास करुणी ठेवा, आशीर्वाद द्यावा. हाची मज नवविधा काय बोलिले जे भक्ती, द्यावे माझे हाती संत जने.
हाची मज नवविधा काय बोलिले जे भक्ती द्यावे माझ हाती संतजने.
तुका म्हणे तुमच्या पायांच्या आधारे उतरे न खरे भवनदी.
खरे भवनिधी
नवविधा काय बोलिले जे भक्ती, द्यावे माझे हाती संत जने.
द्यावे मज हाती संतजने.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग माऊली महावैष्णव श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा तीन चरणांचा आणि दास्य भक्तीचं वर्णन करणारा सर्वोत्कृष्ट आणि सर्वांच्या पाठातला अभंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय दास्य भक्ती कशी असावी आणि कशी करावी याचं वर्णन या अभंगातून करतात. जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून म्हणतात, तुमची या दासींचा दास करुनी ठेवा. दासांचा दास होणं म्हणायला गेलं तर सोपं पण आहे आणि म्हणायला गेलं तर अवघड पण आहे, कारण आजकाल कुणाला दास झालेला आवडत नाही. आणि ज्याच्यासाठी आपण आज मारुतीरायांचा जन्म उत्सव आपण साजरा करतोय, काही दिवसापूर्वी प्रभू रामरायांचा जन्म उत्सव साजरा केला आणि खूप मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य अशा प्रमाणात आपण प्रभू रामरायांचा जन्म उत्सव साजरा केला. पण जन्म उत्सव साजरा करत असताना जे प्रभू रामचंद्र गादीवर बसले, अयोध्येला आले, त्यांच्या मागे ज्यांचे ज्यांचे कष्ट आहेत, ज्यांनी ज्यांनी प्रभू रामरायांना मदत केली, त्यामध्ये जर सगळ्यात जर कोणी मोठं असेल ते हनुमंतराय आहेत. हनुमंतराय किती मोठे ते आपल्याला बघायचं, मग खूप मोठे. मारुतीरायांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर बुद्धिमताम वरिष्ठम, मला त्यांचं असेल दास्य भक्ती जर करायची असेल मग नवविधा भक्तीपैकी सर्वात सोपी आणि सर्वात कठीण जर भक्ती म्हणलं ते दास्य भक्ती. सोपी किती, जिथं आपलं डोकं चालवायची गरज नाही एवढी सोपी.
दास्यत्व निकटे हनुमंते पै केले, म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले राम चरण.
दास्यत्व निकट हनुमंत पै केले म्हणून देखिले रामचरण. हा दास्य भक्ती एकच लक्षात, प्रभू रामरायांना ज्या वेळेला प्रभू रामरायांनी रावणाचा वध केला आणि रावणाचा वध करून पुन्हा अयोध्येला आल्याच्या नंतर ज्यावेळेला प्रभू रामरायांचा राज्याभिषेक झाला, आणि राज्याभिषेक झाल्याच्या नंतर एक प्रधान मंडळ म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या कुवतीप्रमाणे त्याचा सत्कार सन्मान करायचा होता. आणि सत्कार समारंभ सगळा झाला आणि झाल्याच्या नंतर एक कम-, महा समिती समिती गठीत करायची होती. आणि ज्याच्या ज्याच्या कुवतीप्रमाणे एकदा प्रभू रामराय रात्री बसलेले असताना सीतामाईंना विचारतात की ज्याच्या ज्याच्याप्रमाणे आपण प्रत्येकाला त्या त्या आकाराचं सिंहासन करायचं. मग तिथे सुमंत असतील, लक्ष्मण भाई असतील, शत्रुघ्न आहेत, भरत आहेत, अं, ज्याचे ज्याचे विभीषण आहे, सुग्रीव आहे, जांबुवंत आहे, नल आहे, नील आहे, प्रत्येक प्रत्येकासाठी त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे प्रभुरायाने कुणाला सोन्याचं, कुणाला हिऱ्यांचं, माणकाचं होतं. प्रभू रामरायांचा दरबार होता तो. इंद्र दरबाराला लाजवेल अशा प्रमाण याच्यापेक्षाही कितीतरी मोठ्या प्रमाणातला तो राजदरबार. आणि प्रभू रामरायांच्या दरबारामध्ये एकूण दोनशे अठ्ठावीस मंत्री होते. आणि त्या दोनशे अठ्ठावीस मंत्र्यांसाठी प्रत्येकाला सिंहासन प्रत्येकासाठी वेगळं वेगळं होतं. सगळ्यांसाठी बनून झालं. आदल्या रात्री सीतामाईंना दाखवायला नेलं, हे सुमंतांचं सिंहासन आहे, हे माझ्या भरताचं सिंहासन आहे, हे माझ्या लक्ष्मणदादाचं सिंहासन आहे, हे शत्रुघ्नाचं सिंहासन आहे, प्रत्येकाचं आहे, बिभीषणाचं सिंहासन आहे. प्रत्येकाला दाखवलं. सीतामाईने सगळं डोळ्याखालून घालता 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 आलं, पण तिला एक त्याच्यामध्ये कमी जाणवली की त्याच्यामध्ये मारुतीरायांसाठी कुठं सिंहासन नव्हतं. तेवढ्यापुरती गप्प बसली, पण तिला काय रात्रभर झोप लागली नाही सीतामाईना. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रभूंना विचारते, देवा तुम्ही सगळं केलं बरोबर केलं, पण याच्यात कुठेतरी कमी जाणवते. मग काय कमी जाणवते? एवढ्यांसाठी केलं पण माझ्या मारुतीरायांसाठी तुम्ही सिंहासन नाही बनवलं, त्यां-, त्यांनी कुठे बसायचं? आता देव देव असते, ते मग ठीक आहे, तुला जसं हवं तसं तू सिंहासन करून घे आणि तुला जिथे कुठे मारुतीरायांना बसवायचं तिथे तू तुझ्या पद्धतीने बसव. आता जगन्माता ती, तिने कुबेराला आज्ञा दिल्याच्या नंतर कुबेराने भव्य दिव्य असं सिंहासन बनवलं की त्या सिंहासनामध्ये काही उणीव राहिली नाही. अगदी पाचू माणिक सोनं चांदी जे असेल नसेल ते सगळं त्या सिंहासनाला घातलं. तर ठेवायचं कुठं हा ज्यावेळेला प्रश्न होला तेव्हा भगवान प्रभू रामचंद्रांच्या उजव्या बाजूला ते सिंहासन मांडण्यात आलं.
आणि देवाला दाखवलं, प्रभूंना दाखवलं सिंहासन आहे, माझ्या मारुतीरायांचं सिंहासन आहे. सीतेमातेने ज्या वेळेला सिंहासन दाखवलं तर प्रभूंना नाही आवडलं, ठीक आहे म्हणले. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला सभा सुरू होणार, प्रत्येकाला आपापल्या सिंहासनावर बसवलं. मारुतीराय आले, सत्कार झाला, प्रत्येकाने आपापल्या सिंहासनावर जागा घेतली, पण मारुतीराय मात्र तसेच उभे राहिले. सीतामातेने आज्ञा केली, मारुतीराय तुमच्यासाठी ते सिंहासन बनवलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन बसा. मारुतीराय नाही आवडलं ते, नाही माझ्यासाठी ते सिंहासन योग्य नाही, मी कुठे बसायचं, माझी जागा कुठे? प्रभू रामरायांच्या जवळ गेले, त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं. आयुष्यभर म्हणजे तुमची सेवा केली, काही सुद्धा मागितलं नाही. मागावं काय, मारुतीरायांकडून पण शिकावं. काही सुद्धा आयुष्यामध्ये मारुतीरायाने मागितलंच नाही आणि न मागणाऱ्याला देवाने काहीच कमी केलं नाही. ज्यावेळेला प्रभुरायांकडे मा-, मारुतीरायांनी काहीच मागितलं नाही, काय पाहिजे म्हणून तुला विचारलं, त्यामुळे मला हे सिंहासन नकोय, माझी जागा तुमच्या पायाच्या चरणाची दास म्हणून घ्यायची आहे. काय करायचे? दास म्हणून, मी तुमचा दास आहे. महाराज तसं पाहिलं तर मारुतीराय भगवान शंकर आहेत. माऊलींनी वर्णन केलंय, ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू.
मूर्तिमंत शंकरो.
महाराज भगवान शंकराचा अवतार आहे. आणि भगवान शंकरांचा जर विचार केला तर भगवान शंकर हे असं दैवत आहे की जे आयुष्यभर तपश्चर्येमध्ये, मग असे असताना एकमेकांना पूरक भगवान शंकर प्रभू रामरायांचं ध्यान करतात. तेच मारुतीरायांच्या रूपाने अकरावा रुद्र म्हणून जन्माला आले आणि त्यांनी आपल्यासाठी जागा मागून घेतली. ते कुठे जागा मागून घेतली? पायाच्या जवळ. की
सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो.
सेवेसाठी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. ज्या प्रभू रामरायाने सीता आईसाहेबांना जवळ बोलवलं, म्हणलं बघ तू किती करून मारुतीरायांसाठी सिंहासन बनवले, पण मारुतीरायाने त्याचा स्वीकार केला नाही. का? कारण मी आणि तो दुसरा नाही, ते देव आणि भक्त तुझा नाही विचार.
दुजा नाही विचार.
आणि अशा मारुतीरायांना काय द्यावी त्यासी व्हावी उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा.
जीव थोडा.
मग असं मारुतीराया दास्य भक्ती कशी करावी मारुतीरायाकडून शिकावं. भक्ती कशी करावी हेच मुळात मला जगद्गुरु तुकोबाराया वर्णन करतात की जे प्रभू रामरायांचे दास आहेत ते मारुतीरायांचं सुद्धा मी मला सुद्धा त्यांचं दास व्हावंसं वाटतं. या अभंगाचं पहिलं चरण आहे. तुमची या दासीचा
तुमची दाशीचा दास करुणी ठेवाय, तुमची दासीचा दास करुणी ठेवा. तुमची दासीचा दास करुणी ठेवा, तुमची दासीचा दास करुणी ठेवा. आशीर्वाद द्यावा हाती माझ, आशीर्वाद द्यावा हाती माझ. नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
अभंगातून तुकोबाराय देवाकडे मागणं मागतात. काय मागणं? तुमची या दासींचा दास करून घ्या. मग प्रभू रामरायांचे जे दास आहेत त्यांच्या दासांचा दास मला करावा, मारुतीरायांचा मला दास करावा. का? मला भक्तीमध्ये सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय देवाला भक्तीचा महात्मा विचारतात. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. मारुतीरायांना जगद्गुरु तुकोबाराय शरण जातात. शरण शरण जीव हनुमंता तुम्हा आलो रामदूता. कोणती भक्ती मारुतीरायांनी केली? मग कुठंच काय मारुतीरायांनी कुठं तपश्चर्या केली नाही, कुठं काही केली नाही, फक्त स्वामी निष्ठा, स्वामी का गुरुभक्ती, बाकी काहीच केलं नाही महाराज.
गुरुभक्ती सेवा.
फक्त प्रभू रामरायांचा शब्द पाळला, जे प्रभूंनी सांगितलं त्या मार्गावर चालत गेले, म्हणूनच सर्वश्रेष्ठ पदाला बसले. आज जर आपण भारतात नाही जगामध्ये कुठेही जरी गेलं तर एखाद्या वेळेला देवाचं मंदिर दिसणार नाही, पण मारुतीचं मंदिर असल्याशिवाय राहत नाही. कुठेही जा, इतकं मोठं सामर्थ्य काय द्यावं. जेव्हा भगवंताने विचारलं तुला काय पाहिजे, मला काहीच नको, फक्त तुमच्या पायाच्या जवळ मला जागा द्या. पण इतकी जागा दिली, इतकी जागा दिली की प्रभूंना अवतार समाप्त करावा लागला. पण आजही मारुतीराय चिरंजीवी रूपाने सगळीकडे आहेत. कुठे कसलं सामर्थ्य? भक्तीचं सामर्थ्य. मग भक्ती अशी आहे आणि दास्य भक्तीमध्ये सर्वात सोपी आहे. आपलं डोकं चालवायचं नाही, जे समोरून सांगेल तेवढंच करायचं. पण आजचं कसं आहे, आपण आपलं चालवतो. पहिल्यांदा देवाजवळ गेल्याच्यानंतर गुरूंकडे गेल्यानंतर माझ्याकडे काय पहिलं देवाला सांगतो, देव तुझ्याकडे जर एवढं आहे तर मग तुला देऊन उपयोग काय? तू जर कोरा होऊन जर माझ्याकडे आला तर तुला मी दिला असतं. जसे चांगदेव महाराज माऊलींकडे कोरं होऊन गेले, कोरीच कोरच कागद पाठवला होता, तसं आपण देवाकडे जाताना कोरं होऊन जर गेलं तर तिकडनं काहीतरी आपल्याला लिहून देतील. जर आपण भरूनच जर तिथे गेलो देव आपल्याला देणार काय? मला मारुतीरायांची ही भक्ती होती. आपलं डोकं चालवायचं, जे देवाने सांगितलं तेवढंच करायचं, तेच करायचं. कित्येक प्रसंग असे आलेत रामायणामध्ये जिथे भगवंताचा प्रभू रामरायांचा जीव वाचवलेला आहे, लक्ष्मणरायांचा लक्ष्मणाचा जीव वाचवला आहे, सीता आई सीता मातेंच्या ज्यावेळेला संकट आलं ते संकटाचं सुद्धा निराकरण मारुतीरायांनी केलेलं. आपल्याला सांगायला एवढा वेळ नाही, आता आपलं थोडक्यात आले, दहा पंधरा मिनिटं बाकी राहिलेली आहेत. म्हणजे असं असताना इतकी मोठी भक्ती फक्त साधी आणि भोळी भक्ती मारुतीरायांची होती. म्हणून दास्यत्व निकट हनुमंत पै केले आणि हनुमंतानी भक्ती केली म्हणून भगवंताच्या पायाजवळ त्यांना जागा भेटली.
आणि तेवढी भेटून आज चिरंजीवी पद आहे. चिरंजीवामध्ये सर्वात मारुतीराज नाथ महाराज एका ठिकाणी वर्णन करतात, वैष्णव वैष्णवामध्ये अतिवरिष्ठ मरकट हे दान म्हणजे नाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. जर त्यांना जर कोणी वैष्णव म्हणण्यात जर कमी करत असेल तर तो पापिष्ट म्हणून सांगितलं, तर तो पापी आहे, नाथ महाराज म्हणतात. असे मारुतीराय होते. मग त्यांनी जर कुठली भक्ती केली तर दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नवविधा काय बोलिले जे भक्ती द्यावे माझे हाती संत जने विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय जय गोपाल कुमाई, कुमाई गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय जय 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 गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई.
मारुतीरायांचा जन्म सर्वांना माहिती आहे. दशरथ राजांना पुत्रप्राप्ती नव्हती. एक सांगू का, पुण्य जर करायचं असेल ना तर पुण्याच्या पायथ्याशी जर शोधायला गेलं तर पापच निघतं. पापाशिवाय पुण्य वाढत नाही. प्रत्येक पुण्याच्या तळाशी जर शोध घ्यायचा प्रयत्न केला तर पापाचा लवलेश भेटतो. कित्येक वर्ष झाले की दशरथ राजाला संतान नव्हतं.